यानंतर प्रास्ताविक पर भाषणासाठी मी दादासाहेब थोरात, प्रवक्ते, पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस यांना विनंती करतो, त्यांनी प्रास्ताविक भाषण.
वेळेची मर्यादा लक्षात घेता मी ताईंचा आणि अमोलदादांचा अजिबातही वेळ घेणार नाही. अतिशय थोडक्यात मी
यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली जो आज शेतकरी आक्रोश मोर्चा आपल्या INDAPUR तालुक्यामध्ये आला, त्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी आदरणीय ताईसाहेब आणि कोल्हे साहेबांचा यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली जो आज शेतकरी आक्रोश मोर्चा आपल्या INDAPUR तालुक्यामध्ये आला, त्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी आदरणीय ताईसाहेब आणि कोल्हे साहेबांचा.
या ठिकाणी राजे शिवछत्रपतींना मानाचा मुजरा. या ठिकाणी आमच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले.
सरकारनं ड्रिपला शंभर टक्के अनुदान दिलं पाहिजे असं मी अमोलदादा आणि ताईंच्या माध्यमातून सांगू इच्छितो. आपण भविष्यामध्ये येणाऱ्या काळात यासाठी आवाज उठवावा तरच ऊस शेती शिल्लक. जनतेला विनंती करतो की आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळे यांनी जे मागील अठरा वर्षात काम केले ते काम यापूर्वी कधीही झालं नाही. यामुळे येणाऱ्या लोकसभेला ताईंना चांगल्या सरकारचं कसं झालंय की विकासाच्या नावाखाली एक गोंडस असं योजना योजनांना नावं देतात, मात्र प्रत्यक्षात काहीच करत नाहीत. ह्यांचा विकास म्हणजे कालच मला एक मित्र भेटला, सरकारचा हा विकास यांचा चालू झालेला आहे आणि हा विकास कुठेतरी आपल्याला थांबवायचा आहे आणि याच विकासाला साथ देण्यासाठी आपल्यातही काही लोक तिकडे गेले आहेत, मात्र त्यांच्याकडे काही लक्ष देण्याची गरज आहे असं मला वाटत नाही. आणि मी माझं.